कथेचे नाव बापाचं काळीज. संघर्षमयी जीवनाची कथा. लेखक सुभाषराव गुरव. खुराड्यातल्या कोंबड्याने जशी बाग दिली तसा महादा अंथरुणातच ताडदिशी उठून बसला. खोपटाचं दार ओलीसं उघडलं आणि अंगणात आला. उगवतीला नजर फिरवली तर तांबडं फुटायला लागलं होतं. डांबाला बांधलेलं एक गाढव खिंचाळलं. त्यानं समध्या गाढवांच्या पायाच्या दोऱ्या ढिल्या केल्या. तशी समधी गाढवं माळाकडे तोंड करून उधळायला लागली. हातात खराटानं घाम्याला घेतलं. गाढवाने रातभर केलेली घाण शेण घमेल्यात भरभरून शान उकिरड्यावर टाकून दिलं आणि ती जागा चांगली साफसूफ करून घेतली. त्याचं नाव महादेव शेवते, पण समध्या गावाचा तो फक्त महाद्याच होता. त्याचा जन्मच अशा कुटुंबातला की रोज गाढवं संगतीला घ्यायची आणि कुणाची बी माती वाहायची तर कुणाची दगडं वाहायची. आसपासच्या गावात रस्त्याचं काम निघालं की मोठमोठाली दगडं रस्त्याकडेला लावणली जात. मग तिथं त्याला दगडं फोडून खडी तयार करायचं काम मिळायचं. कुणाचं जुनं घर उलगाडायचं, त्याचं सगळं चंबू गबाळं दुसरीकडे नेऊन टाकायचं, तर त्याचंच बांधकामाला लागणारं सामान जाग्यावर आणून द्यायचं. प्रसंगानं गावंड्याच्या हाताखाली पण रोजानं तो जायचा. म्हणजे सगळीच अशी शारीरिक कष्टाची कामं नुसती करायची ते गावात महादानच. महादाची बायको 6 वर्षापूर्वी धाकल्या पोरीच्या डिलिव्हरीनंतर बाळंत आजारानं दगावली. त्यामुळं 2 पोरी, महादाचा बा सदा आणि महादा एवढंच त्याचं कुटुंब गावाबाहेरल्या वस्तीवर राहायला होतं. महादाची थोरली पोरगी 12 वर्षाची जाई तर धाकटी 6 वर्षाची जुई. आई गेल्यापासून महादाच करतो दोघींचं पण आणि बापाचं सुदीक. पोरींची आई गेल्यापासून महादा स्वयंपाक करायला शिकला. त्या दोघींना नाहू घालायचं, त्यांचं केस चांगलं पुसायचं, बांधायचं, मग वाळल्यावर चांगलं विंचरायचं, त्यानंतर त्यांना जेवण करून घालायचं. महादाचा बा सदा गेली 5 वर्ष अंथरुणाला खेळून आहे. अर्धांग वायूच्या झटक्यानं आजारी आहे तो. त्याचा उजवा पाय आणि उजवा हात आणि तोंडाची उजवी बाजू अर्धांग वायूनं पुरती गेलेली आहे आणि त्याला बोलायला पण येत नाही.
पोरींचं आटपून शान झाल्यावर तो बापाचं करायचा, जेवायला घालायचा, औषध पाणी करायचा आणि मग कामावर बी जायचा. असा त्याचा नित्यनियमच होता. तसा महादाच्या डोसक्याला लईच त्रास. त्यात महादाची परिस्थिती एकदम हालाकीची. त्यात बापाच्या औषध पाण्याचा खर्च वाढून बसल्यानं महादा एकदम मेटाकुटीला आलेला आहे. आणि असं चालू असताना एक दिवस थोरल्या मुलीचं वर्ग शिक्षक जाधव गुरुजी महादाला म्हणाल, हे बघ महादा, तुझी पोरगी जाई शाळेला एकदम हुशार आहे बघ. पाड मुळाक्षर धड कविता एकदम तोंडपात तिच्या. तुझी धाकटी सुद्धा हुशारच असणार आहे बघ, असा माझा होरा आहे. तुझी परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे हे मला सुद्धा कळतंय, मात्र त्यासाठी तू पोरींचं नुकसान करू नकोस आणि पोरींना तुझ्या कामात ओढू नकोस, एवढंच सांगणं आहे माझं. गुरुजी म्हणाल, थोरलीची आता शाळा बास करायची, घरकाम आणि बाहेरल्या कामाला पण सोबतीला तिलाच घ्यायची, असं माझ्या डोसक्यात विचार चालू होतं बघा गुरुजी. पर तुम्ही म्हणताय म्हणजे ते बी 16 आणि खरंच असेल म्हणा, महादानं उत्तर दिलं. खरं तर महादा थोरलीला साळतनं घरी ठेवून स्वयंपाक आणि घरकामात हुशार करणार होता आणि अंग मेहनतीच्या कामावर सुद्धा आता तो बोलिवणार होता. पण महादाचं समजच नियोजन फिसकाटलं. आता त्याच्या विचारांना वेगळीच दिशा मिळाली. शाळा शिकवायची पोरींना हे खरं, परंतु तो ज्या वस्तीत राहत होता तिथं बहुतेक समदेच अट्टल चोरटे, दारुडे, दारू पिऊन मारामारी करणारे, अश्लील शिव्या देणारे, अनैतिक धंदे पण तिथं चालायची. अशीही गावकुसाबाहेरची बेघर वस्ती होती. शाळा ही लय लांबची गोष्ट होती या वस्तीला. महादाने पोरींना शाळेत घातलं हे पाहून एक दिवस शिवादादा म्हणून एक वयस्कर व्यक्ती वस्तीतले म्हातार बाबा घरी आलं व महादाला म्हणलं, आल्या का महादा, आपल्या या वस्तीवरलं गेल्या 10 पिढ्यात कोणी सुद्धा साळला गेलेलं नाही आणि तो तर पोरींच्या जातीला साळत घालतोयस. अरे पोरी शिकून शान काय बॅरिस्टर करणार आहेस वै रे? अरे किती बी केलं तरी पोरीचीच जात, अरे लोकाचीच धन तीन हाय काय त्यात? शिवादादा म्हणलं.
महादानं शिवादादांचं समद म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं, पर प्रत्युत्तर मात्र काय बी दिलं नाही. असलीच प्रत्येक गोष्टीत खोडा घालणारी माणसं फुकापासरी वस्तीवर होती. अट्टल दारुड्यांच्या संगतीत राहून सुद्धा दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करीत नव्हता महादा. चोरट्यांच्या संगतीत राहून सुद्धा त्यानं कोणाची कधी लांडी लबाडी केली नव्हती, फसवणूक केली नव्हती. त्याच्या स्वभावातच नव्हती मुळात ही असली वागणूक. पत्नी तरुणपणी वारली तरीही त्याने दुसरं लग्न केलेलं नव्हतं. त्यासाठी कोणताही गैरमार्ग स्वीकारला नव्हता त्याने. त्याने संपूर्ण लक्ष मुलींवरच केंद्रित करून त्यांनाच आपली संपत्ती मानलं होतं मनोमन. महादा स्वतः पूर्णतः निरक्षर, पण मुलींच्या शिक्षणासाठी तो सजग होता. रोजच्या मजुरीच्या पैशातून एक वेळ खाण्यापिण्याच्या वस्तू तो कमी आणेल, परंतु मुलींना वह्या पुस्तके, दप्तरं, शाळेसाठी लागणारं साहित्य तो कधीच कमी पडून देत नव्हता. मुली ज्या वस्तीत राहत होत्या तेथे शिक्षणाचा गंधही नव्हता कुणाला. सगळेच अडाणी, अशिक्षित व सगळ्यांचेच विचार खालच्या दर्जाचे. त्यामुळे चांगले संस्कार अशा वातावरणात कसे होणार, असा प्रश्न महादाच्या सतत मनात रुंजी घालत असे. महादा अशा सर्व वातावरणात देखील मुली सुसंस्कारी कशा करता येतील, त्याचबरोबर त्यांना चांगले वळण कसे लागेल, अभ्यासासाठी जास्तीत जास्त चांगले वातावरण कसे लाभेल, असेच सगळे विचार त्याच्या डोक्यात असत. आणि त्यासाठी जेवढ्या गोष्टी करता येतील तेवढ्या तो करीत होता. याच पद्धतीने मध्ये काही वर्षे निघून गेली होती. थोरली जाई शाळेला एकदम हुशार आणि यावर्षी तर दहावीला तर धाकटी पाचवीला. थोरल्या जाईने चालू वर्षी बोर्डाची परीक्षा म्हणून एकदम नेटानं अभ्यास केला. महादाने त्याच्या पद्धतीने पाहिजे तो पाठिंबा दोघींनाही दिला. शिक्षकांनी खूप मदत घेतली. जाईने उपसलेले कष्ट आणि महत्त्वाचे तिला असलेली परिस्थितीची जाणीव, शिक्षकांनी घेतलेली मेहनत व महादाचे प्रोत्साहन या सर्वांचा परिणाम तिच्या दहावीच्या निकालात दिसून आला व जाई संपूर्ण वर्गात दहावीला पहिली आली. महादाच्या वस्तीवरील शिक्षण घेतलेली पहिली विद्यार्थिनी ठरली ती जाई. एकीकडे लेक पहिली आल्याचा आनंद महादाला होताच, परंतु पुढील शिक्षण कसे द्यायचे या विषयाने महादाचा मेंदूचे नुसते दही झालेले. पुढील शिक्षणासाठी त्याच्याकडे कसलाही पैसा नव्हता. तो मनात विचार करीत होता. शिवाय दरमहा बापाच्या आजारपणामुळे औषध पाण्याला खर्च यायचा तो वेगळाच होता. बास करावं पोरीचं शिक्षण आणि ठेवावी घरात, भाकरी तुकडा पण करीन घालील, रोजंदारीच्या कामावर पण येईल आणि पैक पाणी होतेली, घराचा खर्च पण भागल. महादाचं एक मन असं म्हणत होतं, तर दुसरं पण गुरुजी काय म्हणतेली.
आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्या जीवाला काय वाटल. समध्या मास्तरांनी पण सांगितलं, या पोरीला पुढं शिकवू, पोरगी हुशार आहे तुझी, आणि म्हणून शानपण पण पुढल्या शिक्षणाला पायका कुठनं आणायचा? नाही पर पोरीला शिकवायची, मग सवताचं काय बी झालं तरी चालल. महादा स्वतःच्याच मनाशी पुटपुटत होता. अशा विचारांच्या तंद्रीतच तो सतत गढलेला असायचा, रात्रंदिवस. तेवढ्यात शेळकवाडीला रस्ता मंजूर झालाय आणि तिथं पडलेल्या मोठमोठ्या दगडांची बारीक खडी तयार करणाऱ्याला 10,000 रुपये मिळणार आहेत ही बातमी महादाला समजली. महादाने दुसऱ्याच दिवशी तेथील मुकदमाची गाठ घेऊन शान काम मिळवलं. 8 ते 10 दिवस अपार मेहनत घेऊन हाताला फोड येईस्तोवर त्याने दगड फोड फोड फोडली. त्याला त्या कामाचा मोबदला म्हणून 10,000 रुपये मिळालं आणि त्याने लेकीला ज्युनियर कॉलेजला नागठाणेला जाऊन ॲडमिशन घेतले. पुन्हा अशाच पद्धतीने काही वर्षे मध्ये निघून गेली. खूप खूप वाईट परिस्थितीतून जाईने ग्रॅज्युएशन पूर्ण केले, तर जुईसुद्धा थोरलीच्या पावलावर पाऊल ठेवत 90% मार्क्स मिळवून 10वी परीक्षा पास झाली. 2 तरुण मुली घरात व महादा सतत कामावर. महादाचा बा घरात असून नसून सारखाच होता आणि हीच संधी साधून जवळच राहणारा अत्यंत नीच प्रवृत्तीचा पक्या त्याने एक दिवस वाईट हेतूने घरात शिरून जाईचा हात धरला. हे धाकट्या जुईच्या लक्षात येताच तिने बाबांकडे म्हणजेच महादाकडे धूम ठोकली व सर्व हकीकत महादाला सांगितली. मग काय, महादानं एरंडाच्या टिकारण्याने बडव बडव बडवला पक्याला. शिवाय पोलिसात कळवलं ते वेगळंच. मध्ये काही महिने गेले. आता थोरली जाई पुण्यात राहून स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणार होती, तर धाकटी जुई मेडिकलला जाणार होती. दोघींचाही निर्णय पक्का झालेला होता. महादानेही मनाशी घट्ट निश्चय केला, वाटेल ते झालं तरी पोरींना शिकवणारच, पर आपल्याला ना जमीन ना घर धडक, काय इकावं बरं. महादा मनाशीच विचार करीत होता आणि त्याची नजर गाढवावर खेळली. बस, आता गाढवं इकायची ठरलं, महादा मनातच म्हटलं. खरं तर महादाची सगळी भिस्त गाढवांवरच होती. जे काही चार पैसे मिळत होते केवळ गाढवांमुळेच, परंतु दुसरे कोणतेही साधनच नव्हते त्याच्याकडे पैसे उभे करण्यासाठी.
आणि एक दिवस जीवापाड सांभाळलेला गाढवांचा म्हादाने सौदा केला होता. शिवाय जिथून कर्ज काढता येईल तेथून म्हादाने कर्ज काढली. लोकांच्या हातापाया पडला, स्वतःची परिस्थिती लोकांना समजून सांगितले, पैसे उभे केले पोरींच्या शिक्षणासाठी. त्यासाठी वाटेल ते व्याप त्याने केले. अत्यंत कष्टप्रद जीवन व जीवनात सगळ्याच बाजूनी अंधकार दाटला असताना देखील तो एक एक पाऊल मजबूत पद्धतीने पुढे टाकत होता. त्याचे कारण म्हणजे त्याचे विचार याही परिस्थितीत एकदम खंबीर ठेवलेले होते त्यानं, आणि खचितच सोपी गोष्ट नव्हती ही. दिवस कोणाचेही राहत नाहीत आणि आता दिवस बदलले होते. त्यागातून, प्रतिकूल परिस्थितीतून सुद्धा व जिद्द, धाडस, चिकाटी या सगळ्या गुणांचा परिपाक म्हणून अत्यंत मधुर फळ मिळवण्यात त्या यशस्वी झाल्या होत्या. परिस्थितीच्या छाताडावर पाय रोवत परिस्थितीला हरवले आणि म्हादा व त्याच्या मुली जिंकल्या. थोरली जाई आज MPSC pass होऊन तहसीलदार बनलेली आहे, तर धाकटी जुई MBBS doctor झालेली आहे. आज त्याच्या गावाचे ग्रामस्थ झोपेतून जागे व्हावेत तसे जागे झालेत. ढोल ताशे घेऊन त्याच्या स्वागतासाठी सज्ज झालेत. आतापर्यंत म्हादा व कुटुंबीय जिवंत आहेत का गेलेत याची साधी दखलसुद्धा गावाने घेतली नव्हती. आज सर्व गावकरी अंगणात त्याच्या जमा झालेले आहेत. गावच्या सरपंच साहेबांनी आज जाई जुई सहित म्हादाचा देखील भव्य सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. आमदार साहेबांच्या हस्ते ग्रामपंचायतीसमोर चौकात यथोचित सन्मान झालेला आहे आणि साहेब बोलायला उभे आहेत. आज या गावच्या दोन लेकींनी गावाचं नाव रोशन केलेलं आहेच आणि ते पार साता समुद्रापार नेलेलं आहे. त्यांनी ज्या नकारात्मक परिस्थितीतून शिक्षण घेतलेलं आहे त्याला तोडच नाही. पण मला सगळ्यात विशेष वाटतंय ते या महादेवरावांचं. ह्या ह्या बापाचं काळीज खरोखरच सुपा एवढं आहे असं मी म्हणेन. काय होतं याच्याकडं? गावातला एक फाटका माणूस फकस्त, पण दुर्दम्य इच्छाशक्ती असेल तर सर्वसामान्य माणूस काय करू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण म्हणजे महादेवराव.
इतक्या इतक्या प्रतिकूल वातावरणात सुद्धा या माणसाने आपले विचार ठाम ठेवले. आपल्या ध्येयापासून तो तसूभर सुद्धा ढळला नाही. इतक्या खडतर परिस्थितीत सुद्धा स्वतःच्या विचारांवर ठाम राहणं ही अत्यंत अत्यंत अवघड गोष्ट आहे. खरं सांगू का, हे सारं सारं यश या माणसाच्या उच्च विचारातच दडलेलं आहे. आमदार साहेब म्हणाले आणि टाळ्यांचा गडगडाट झाला आणि कार्यक्रम संपन्न झाला.